मित्रांनो अरे असा कसा कलियोगा हो अरे असा कसा कलियोगा कर्माचे फळ भोगा हा टिकणार नाही धागा अरे असा कसा कलियोगा कर्माचे फळ भोगा हा टिकणार नाही धागा पोरगी बापाला चुना लावती लग्नाआधी नादू धावती स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा अगं ही कलियुगाची खान अग ऐक ही कलियुगाची खान तुझी टिकणार नाही शान अग ही कलियुगाची खाणं टिकणार नाही शान पण करू नको शान पान करू नको शानपान तुला पुन्हा विचारणार नाही कोण पोरगी बापाला चोना लावती लग्न आधी नातू धावती स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा अरे असं कसा कलियोगा करमाचे फळ भोगा हात टिकणार नाही दागा पोरगी बापाला चुना लावती लग्नाआधी धावती बाप पाठवितो पोरला शाळा बाप पाठवितो पोरला शाळा सुटतो तिचा आळा बाप पाठवितो पोरला शाळा सुटतो तिचा आळा आणि वाढतो तिचा चाळा बाप पाठवितो पोरला शाळा सुटतो तिचा आळा वाढतो तिचा चाळा बाप घरी भोळा पोरगी बापाला चुना लावती लग्न आधी नातू धावती स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा अरे असा कसा कली टिकणार नाही धागा पोरगी बापाला चुना लावती लग्न आधी नातू धावती अग घे बापाची आन ऐक ए घे बापाची आण वागणार नाही तू कधीच घाण घे बापाची आण वागणार नाही तू कधीच घाण बुद्धीनं तू खरच आहेस मान बुद्धीनं तू खरच आहे खरच आहेस मान तुला ताकद देई संविधान घे बापाची आण बुद्धीनं आहेस तू मान ताकद देई संविधान पोरगी बापाला चुना लावती लग्ना आधी नादूत आवती स्वतः शोधून पोरग धावती हो बापा ऐकते ना स्वतः शोधून पोरग धावती हो मायेबापा नको करायचं ते केलंस तू नको करायचं तू केलंस मायेबाप जिवंत मेल नको करायचं ते केलं माये बाप जिवंत मेल माये बापाला तू फसविलं माय बापाला तू फसविल माये बापाला कोणत्या जन्माचं हे तू फळ दिलं माय बापाला कोणत्या जन्माचं हे फळ दिलं पोरगी बापाला चुना लावती लग्न आधी नातू धावती स्वतः शोधून पोरग धावती हो मायेबापा अरे असा कसा कलिओगा कर्माचे फळ भोगा हा टिकणार नाही धागा अरे असा कसा कलिओगा कर्माचे फळ भोगा हा टिकणार नाही धागा पोरगी बापाला चुना लावती लग्नाआधी नातू धावती स्वतः शोधून पोरग दावती हो माये बापा. बंद कर